सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही शकुंतलाच्या घरी सावीला सोडवण्यासाठी आलेली असते आणि त्याच वेळेस आता आयुष हा सिंधूला बघतो आणि म्हणतो की सिंधू मामी, हे काय चाललंय ते प्लीज मला तुम्ही सांगा. तेव्हा तुम्ही जर मला सगळं काही व्यवस्थित सांगितलं तरच मला तुम्हाला मदत करता येईल आणि मी कायम तुमच्यासोबत आहे एवढं लक्षात ठेवा. तेव्हा आता सिंधू ही आयुषच्या डोळ्यात बघते आणि आयुषच्या डोळ्यातला प्रामाणिकपणा आता सिंधूने हेरलेला असतो. आयुष म्हणतो की सिंधू मामी, असं काय घडलं की जेणेकरून तुमची ओळख तुमच्या घरच्यांपासून तुम्हाला लपवावी लागली? तेव्हा आता आयुषच्या डोळ्यात तो प्रामाणिकपणा बघून सिंधू म्हणते की सांगते, पण मी आज तुला जे काही सांगणार आहे त्यासाठी तू मला एक प्रॉमिस कर की मी तुला आज जे काही सांगणार आहे ते तू कुणाला सांगायचं नाहीस. आणि सिंधू आता आयुषला सगळी हकीकत सांगू लागते. तेव्हा आता सिंधू सांगते की ज्या वेळेस आता मला मधूचे सत्य समजले त्यावेळेस मी मधूसमोर त्याचा जाब विचारायला गेले आणि सिंधू म्हणते की मी मधुताईला म्हटले की तुम्ही घरच्यांचा विश्वासघात केला आहे, तेव्हा आता मी तुमचं हे सगळं सत्य घरच्यांना सांगणार आहे. ते ऐकून आता मधूला खूप राग येतो आणि आता मधूला मधूने सावीला किडनॅप केल्यानंतर आपण सावीला सोडवण्यासाठी गेलो असताना तेव्हा आता मधूने सांगितलेले असते की सिंधू, तुझी सावी माझ्या ताब्यामध्ये आहे, जर तू माझं सत्य घरच्यांना सांगितलं तर तुझी सावी, असे म्हणताच आता सिंधूने मधूच्या कानाखाली मारलेली असते आणि त्याच वेळेस आता मधूने सिंधूला ढकललेले असते आणि सिंधू खोल दरीत पडलेली असते. हे सगळं आता सिंधू ही आयुषला सांगते. आणि ज्या वेळेस आपण दरीत पडलो त्यावेळेस आपण कपारीला अडकलो असताना शकुंतला आणि मधू कसे सावीला घेऊन गेले हे आता सिंधूने बघितलेलं असतं. आणि त्यानंतर आपण दरीत पडलो असताना गोदा मावशी जंगलातून सरपण घेऊन जात असताना आपण गोदा मावशीला दिसलो, तेव्हा गोदा मावशीने आपल्याला व्यवस्थित काळजी घेऊन घरी नेलं. हे सगळं आता सिंधू आयुषला सांगते. आणि त्यानंतर आपण मग कृष्णा बनलो आणि कृष्णा बनल्यानंतर आपण राघवला सांगितले की आपण तुझ्या घरी यायला तयार आहे आणि तुझ्या मदरची काळजी घेण्यासाठी सुद्धा तयार आहे, पण त्यासाठी आपल्या ज्या अटी आहेत त्या अटी तुम्हाला मान्य कराव्या लागतील, असे आता कृष्णाने राघवला सांगितलेले असते. तेव्हा आता कृष्णाने गोदा मावशीला सांगितलेलं असतं की मावशी, काही जरी झालं तरी या कृष्णाला सावी मिळणार म्हणजे मिळणार. आणि आता कृष्णाला ही लढाई एकटीच लढायची. तेव्हा आता गोदा मावशीला दत्तक घेण्यासाठी मधूने ज्या मुलीचा फोटो दाखवलेला असतो त्या मुलीला आपल्याला बघायचंय असे सिंधूने मधूला बोललेले आता सिंधू ही आयुषला सांगते. आणि त्यानंतर आपण मधूने आपल्याला सावीला कशी भेटवले आणि सावीला बघताच आपल्याला किती आनंद झाला हे सगळं आता सिंधू आयुषला सांगते. आणि त्यानंतर आता आपल्याला ज्या वेळेस सावीला तिथून घेऊन जात होती त्यावेळेस अंधारातून शकुंतलाच्या हाताच्या बांगड्या कशा दिसल्या आणि शकुंतलावरती आपल्याला कसा संशय आला हे सिंधू आयुषला सांगते. आणि त्यानंतर आता सी बी आय बनून आपण कसे तुमच्या घरी आलो तेव्हा आता शकुंतलाकडून अंकुर हा जिवंत असल्याचे सत्य आपल्याला कसे समजले हे सिंधू आयुषला सांगते. तेव्हा आता ते ऐकून आयुषला खूप राग येतो आणि आयुष म्हणतो की त्या मधुराणी मामीने तुमच्यासोबत जे केलंय ना त्याची शिक्षा त्यांना मिळणार म्हणजे मिळणारच. आयुष म्हणतो की सिंधू मामी तुम्ही खरंच स्ट्रॉंग आहात आणि तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर खचून गेलं असतं. सिंधू म्हणते की आयुष, एक आई तिच्या मुलीसाठी काहीही करू शकते. आयुष म्हणतो की मला माहीत आहे आणि ते तर मी बघतोच, पण सिंधू मामी तुम्हाला काही जरी मदत हवी असेल तर मला सांगा. आयुष म्हणतो की तुम्हाला हवी ती मदत करेल. तेव्हा सिंधू म्हणते की आयुष, फक्त आत्ता हे सत्य कोणाला कळता कामा नये. सिंधू म्हणते की अन्वीला सुद्धा सांगू नकोस, मी तुझ्या तुला हात जोडते. तर आयुष म्हणतो ठीक आहे मामी. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी पूजा चालू असते आणि गोदा मावशी ही पिंकीसोबत आता पूजेला बसलेली असते. पिंकीने पदर डोक्यावर घेतलेला असतो. तेवढ्यात आता राघव हा ऋतुराजच्या कानात काहीतरी सांगतो आणि आतमध्ये जातो. त्यानंतर राघव हा भिंतीवरच्या राघव आणि सिंधूच्या फोटोसमोर येतो आणि म्हणतो की सिंधू, तू कृष्णाचं रूप का घेतलंय ते मला अजूनही समजलेलं नाहीये. राघव म्हणतो की सिंधू, तू माझ्या पास जवळ नाहीये तर मला किती त्रास होतोय. सिंधू, मला तुला भेटायचंय, मला तुला बघायचंय आणि मला तुझ्याशी बोलायचंय, असे आता राघव सिंधूच्या फोटोसमोर सांगत असतो. राघव म्हणतो की सिंधू तू कुठे आहे आणि आपल्या सावीला तू लवकर घेऊन ये. राघव म्हणतो की मला सतत असं वाटतं की सिंधू तू आणि आपली फॅमिली आपण लवकरच एकत्र येणार आहोत, लवकरच आपण एकमेकांना भेटणार आहोत आणि त्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघतोय. राघव म्हणतो की आता माझे पेशन्स संपत चालले सिंधू, प्लीज तू लवकर ये. इकडे आता मधू ही पदर झाकलेल्या बाईकडे बघत विचार करते की समथिंग is wrong, काहीतरी गडबड आहे आणि मला असं का वाटतंय की पूजेला बसलेली मुलगी ही कृष्णा नाहीये. तेव्हा आता मधू विचार करते की ही कृष्णाच आहे याची खात्री मी आता कशी करू, असा विचार करून आता सिं मधू ही आतमध्ये जाते. आणि आता मधू ही शकुंतलाला फोन करते. शकुंतला तिच्या गाडीतून आता गेट समोर येते. तेव्हा आता शकुंतला मधूचा फोन उचलत म्हणते की काय ग मैना राणी, तुम्ही तर आम्हाला देवच मानलंय. तेव्हा आता मधू म्हणते काय, तर शकुंतला म्हणते की अहो सकाळी सकाळी माणूस देवदर्शनाला जातो आणि त्याचे नाव घेतो, तुम्ही तर आमचे नाव घेतात. मधू म्हणते की जास्त बडबड करू नका, ती कृष्णा तिथे आली का आणि सावी कुठे? तेव्हा आता शकुंतला म्हणते की का काय झालंय? तर आता मधू म्हणते की इथे आता लग्नाचे विधी सुरू झालेत आणि लग्नाच्या विधीसाठी इथे जी मुलगी आहे ना ती कृष्णा नाही आहे असं मला वाटतंय.
तेव्हा आता शकुंतला म्हणते की असं का वाटतंय तुम्हाला? तेव्हा आता मधू म्हणते की गोदा मावशी सांगत होती की त्यांच्या गुरुजींनी सांगितलं की विधी करण्यापूर्वी डोक्यावर पदर घ्यायचा आहे, तेव्हा त्या मुलीने डोक्यावर असा पदर घेतला आहे. तेव्हा आता तिने तिचा चेहरा झाकून घेतल्यामुळे ती कोण आहे हे बघताही येत नाही आणि तिच्याशी बोलताही येत नाही असे मधू शकुंतलाला सांगते. मधू म्हणते की तुम्ही चेक करून सांगा ना कृष्णा तुमच्याकडे आली की नाही. शकुंतला म्हणते की अहो पण सावी आमच्याकडे आहे हे त्यांना कुठे माहिती. मधू म्हणते की अहो माहिती आहे तिला, मागाशी आपण फोनवर बोलत नव्हतो का, त्यावेळेस तिने ते सगळं ऐकलंय. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसतो. मधू म्हणते की हो. तर शकुंतला म्हणते काय? तेव्हा आता मधू सांगते की ज्यावेळेस तुम्ही सांगत होता की आता निवडणुका जवळ आल्यात, मला कोणताही धोका पत्करायचा नाही, आम्ही कायमचा या सावी विषयाला फुलस्टॉप देणार आहोत असे तुम्ही मला म्हणाला होतात, हे सगळं कृष्णाने ऐकल्याचे मधू शकुंतलाला सांगते. मधू म्हणते की तुम्ही नक्की काय करणार आहात? तर शकुंतला म्हणते की आम्ही सगळे पुरावे मिटवून टाकणार आहोत आणि आमच्या अंगाशी काहीही येऊ देणार नाही. आणि ते बोलत असताना आपण कसे सिंधूला बघितले हे आता मधू शकुंतलाला सांगते. मधू सिंधूला बघतच म्हणते की तू इथे काय करते? तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की आपण आपल्या प्रेस्टीजला इथे भेटायला आलो होतो आणि तू सांगितल्याप्रमाणे ती छोकरी गोदा मावशींना मिळेल ना असे सिंधूने मधूला सांगितलेले असते. सिंधूने सांगितलेलं असतं की तू दिलेलं प्रॉमिस तू पूर्ण करणार आहेस ना, आणि वेडिंगच्या अगोदर आपल्याला ती छोकरी गोदा मावशीकडे यायला हवी हे सिंधूने मधूला सांगितल्याचे मधू शकुंतलाला बोलते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी तुम्ही सुद्धा ना, आम्ही इथे आता घरी पोहोचलेलोच आहोत, तेव्हा आम्ही आज जाऊन बघतो. तेव्हा आता मधू म्हणते की पटकन जा, मी वाट बघते. तर शकुंतला फोन ठेवते. इकडे आता आयुष हा सिंधूला म्हणतो की सिंधू मामी तुम्ही सावीला घेऊन लवकर येथून जा, मी तुमच्या पाठीमागे आहेच. तर आता सिंधू म्हणते की आयुष मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही. आयुष म्हणतो की माझ्यासोबत उपकाराची भाषा करता का तुम्ही? अहो आता आज तुमच्यामुळेच मी अन्वी सोबत आहे आणि आम्ही एकत्र आहोत. आयुष म्हणतो की तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, तेव्हा प्लीज काही मदत लागली तर मला सांगा. सिंधू म्हणते की आता सावीला घेऊन लवकरात लवकर इथून बाहेर पडायला हवं. आयुष म्हणतो की अगदी बरोबर, तेव्हा अगोदर मी बाहेर जातो, सिच्युएशन काय आहे ते मी बाहेर जाऊन अगोदर बघतो आणि मग तुम्ही बाहेर या असे आयुष सांगून बाहेर जाऊ लागतो. त्याच वेळेस आता शकुंतलाचा मोबाईल वाजू लागतो आणि त्याचा आवाज आता सिंधू आणि आयुषपर्यंत येतो. ते ऐकून आता आयुष पटकन सिंधूला म्हणतो की आई साहेब इकडेच येत आहेत. तर आता शकुंतलाचा फोनवरील आवाज ऐकू येऊ लागतो. शकुंतला म्हणते की आम्ही कामात आहोत आणि नंतर आम्ही तुम्हासनी फोन करतो असे म्हणत शकुंतला फोन ठेवते. आणि शकुंतलाने फोन ठेवताच तेवढ्यात आतमध्ये असलेल्या सावीकडे आता शकुंतलाची नजर जाते आणि मोठे डोळे करून शकुंतला ही सावीकडे बघते आणि त्याच वेळेस आता सिंधू आणि आयुष हे आतमधल्या खोलीत लपतात. आणि आता ही शकुंतला सावी समोर येते आणि सावीचा चेहरा आपल्या हातात पकडते. सावी ही बेशुद्ध असते. तेव्हा शकुंतला म्हणते की शेरा या पोरीला आत्ताच्या आत्ता इथून हलवायचंय. तर शेरा म्हणतो कुठे न्यायचंय? तेव्हा आता शकुंतला म्हणते की मंदिराच्या गावाच्या पाठीमागे तिला घेऊन जा.
तेव्हा आता शेरा म्हणतो की पण तिथे जर नेऊन काय करायचं? तेव्हा हसतच शकुंतला म्हणते की हिला आता लपवायची गरज नाही आहे शेरा, आणि आता हे प्रकरण खूपच डोईजड व्हायला लागलंय. तर आता सिंधूला राग येऊन सिंधू पटकन बाहेर जाऊ लागते. तर आयुष हा सिंधूला धरतो. शकुंतला म्हणते की एक काम करा, एक रिकामं पोतं घ्या आणि या पोरीला त्यामध्ये भरा आणि घेऊन चला. शेरा म्हणतो ठीक आहे. आणि आता इकडे शकुंतला ही बाहेर निघून जाते. तेव्हा सिंधू म्हणते की आयुष, मगाशी मी शकुंतला सोबद्दल जे बोलले ते सगळं खरं आहे, बघितलं का? तर आयुष म्हणतो हो. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी पूजा चालू असते आणि आता इकडे मधूच्या जीवाची मोठी घालमेल होत असते. तेव्हा आता मधू फक्त तिचे लक्ष मोबाईलकडे लागलेलं असतं. मधू विचार करते की शकुंतलाने तिथे खात्री केली असेल का? मधू विचार करते की शकुंतला मला फोन का नाही करत आहे आणि इथे ही पूजेला बसली, हिचा चेहरा मी कसा बघू? आणि आता तेवढ्यात आता मधूच्या लक्षात एक आयडिया येते आणि मधू लगेचच समोर असलेल्या फॅनकडे बघते आणि फॅन चालू करते. तेव्हा त्या फॅनच्या हवेने आता पिंकीच्या तोंडावर असलेला पदर उडू लागतो. तर पिंकीने आता पदराला हात लावलेला असतो. इकडे आता पिंकी विचार करते की एवढी हवा कुठून येते आणि नक्कीच हे त्या मधुमधुराणीचं काम दिसतंय. तेव्हा आता हात जोडतच पिंकी म्हणते की देवा आता तूच वाचव, कारण पूजा करताना पदर धरणं खूप मुश्किल आहे. आणि आता फॅनमुळे आता पिंकीचा पदर उडून बाजूला होऊ लागतो. तेवढ्यात पिंकी समोरचे केळीचे पान तोंडावर धरते तर मधूला मोठा धक्का बसतो आणि मधूला अजूनही तिचा चेहरा बघता आलेला नसतो. तेवढ्यात आता गुरुजींचे लक्ष फॅनच्या हवेकडे जातात. तर लगेचच गुरुजी म्हणतात की अहो हे काय करताय तुम्ही, जर सगळ्या वस्तू उडून जाताय जेव तेव्हा फॅन जरा तिकडे करा. तर मधू फॅन तिकडे करते. तर आता मधू पुन्हा विचार करते की आता मी काय करू आणि हीच कृष्णा आहे हे मला कसं कळणार. इकडे पिंकी विचार करते की बरोबर आहे, हिचं नाव आपण ठेवलं ना मधू मधू करणारी राणी, तेच बरोबर आहे. तर आता इकडे पिंकी विचार करते की सारखी ही मध्ये मध्ये करत असते. इकडे आता शेरा सावीला एका बॉक्समध्ये भरतो. तेव्हा आता इकडे आयुष हा सिंधूला थांबवतो आणि म्हणतो की सिंधू मामी तुम्ही जरा पेशन्स ठेवा, हे बघा तुम्ही तुमची आयडेंटिटी लपवून हे सगळं पूर्ण करण्यासाठी एवढी मेहनत केली, त्यावरती पाणी पडेल. तर आता सिंधू म्हणते की सावी जर माझ्याकडे परत येण्यासाठी एवढं मी केलं आणि जर सावी माझ्याकडे परत येणार नसेल तर मग फायदा काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की मी खरी कोण आहे हे त्यांना कळलं तरी चालेल, पण आता काही जरी झालं तरी मी सावीला सोडवणारच. आणि आता इकडे राघव हा त्याच्या बेडरूममध्ये असताना लगेचच समोरच टेबलवर ठेवलेला राघव आणि सिंधूचा फोटो खाली पडतो. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो. पटकन आता राघव तो फोटो उचलून त्या फोटोकडे बघू लागतो आणि आता राघव विचार करतो की हा फोटो कसे काय पडला. इकडे आता सिंधू ही त्या खोलीमधून बाहेर पडून आता सिंधू ही शेराच्या गाडीच्या पाठीमागे धावत असते आणि शेराने एका बॉक्समध्ये भरून आता सावीला शेरा गावाच्या बाहेरच्या मंदिराकडे घेऊन चाललेला असतो आणि शे सिंधू आता पळतच शेराचा पाठलाग करत जात असते. जात असताना सिंधूचा पाय अडखळून सिंधू ही एका खड्ड्यात पडते. तर आता लगेचच सिंधूला थोडंसं खरचटलेलं असतं. तेव्हा आता गणपती बाप्पाचा धावा करत सिंधू म्हणते की बाप्पा, एका आईला आज मदत कर. एक आई आज तिच्या मुलीला सोडवायला जाते आणि एका आईपासून मुलीची ताटातूट तू होऊ देणार का? तेव्हा बाप्पा प्लीज माझ्या पाठीशी तू उभा राहा. आता आता सिंधू गणपती बाप्पाचा धावा करते. सिंधू म्हणते की बाप्पा प्लीज मला मदत करा आणि काहीही करून माझ्या सावीला मला त्यांच्या तावडीतून सोडवायचंय. इकडे आता राघव त्या फोटोकडे बघत विचार करतो की माझी सावी आणि सिंधू काही अडचणीत तर नसतील ना? तेव्हा आता राघव म्हणतो हे कसं शक्य आहे, सिंधू तर बाहेर पूजा करते तरीसुद्धा मला बेचैन का होतंय? आणि आता असा विचार करून राघव हा पुन्हा सिंधूच्या आणि सावीच्या फोटोकडे बघू लागतो. इकडे आता शकुंतलाने एका बॉक्समध्ये भरून शक सावीला आणलेलं असतं आणि आता शकुंतलाने तो बॉक्स आता मंदिरा जवळ एका गावाच्या बाहेर आणलेला असतो आणि एका झाडाखाली आता शकुंतला तो बॉक्स ठेवते. त्यानंतर त्या बॉक्सकडे बघत शकुंतला ही आग काडी बाहेर काढते आणि काडीची मॅच बॉक्स घेऊन त्यातील काडी ओढू लागते आणि आता सावी सगट शकुंतला ही त्या बॉक्सला जाळणार असते. आणि आता शकुंतला त्या बॉक्सला अखेर काडी लावून तो बॉक्स पेटवते. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो आणि पळत सिंधू आता शकुंतला समोर येते. तेव्हा आता कृष्णा आपल्या समोर आल्याचे बघून शकुंतलाला आनंद होतो आणि शकुंतला म्हणते की खेळ तर खल्लास झाला, बॉक्स तर जळून गेला आणि आता काही उपयोग नाही असे म्हणत आता शकुंतला तिच्याकडची बंदूक आता कृष्णावरती रोखते आणि म्हणते की आता खेळ खल्लास असे म्हणत शकुंतला आता त्या बंदुकीचा ट्रिगर दाबू लागते आणि आता त्या बंदुकीचा ट्रिगर दाबायला लागताच पाठीमागून आयुष तिथे येत एक काठी आता शकुंतलाच्या हातावर फेकून मारतो आणि शकुंतलाच्या हातातील बंदूक खाली पडते. त्याचबरोबर वाघीण बनून सिंधू ही आता शकुंतलावरती धावून येते तर शकुंतला आता पळू लागते. तेव्हा आता तीच काठी घेऊन सिंधू आता शकुंतलाच्या पाठीमागे लागलेली असते आणि आता जोराने पळत असताना शकुंतला एका खड्ड्यात पडते. तेव्हा आता जोराने सिंधू ही शकुंतलाला काठींची धुलाई करून आता शकुंतलाला व सत्य वादवण्यासाठी प्रयत्न करते. सिंधूने आता शकुंतलाची भरपेट धुलाई केलेली असते. सिंधू म्हणते की सांग माझी सावी कुठे आहे? तर आता शकुंतला म्हणते की मारू नकोस, तुझी सावी मी तिला मैनाराणीकडे पाठवलंय. ते ऐकून आता सावी ही सुखरूप असल्याचे सिंधू समोर आलेले असते.
शकुंतला म्हणते की मला मारू नको, आम्ही सावीला त्या मधुराणीकडे धा धाडलंय. तर आता सिंधू ही मधूच्या तावडीतून सावीची सुटका कशी करते आणि आता शकुंतलाला तिच्या पापाची शिक्षा देऊन सिंधू ही आता मधूकडून सावीला सोडून मधूच्या पापाचा हंडा भरून कशी राघवसोबत एकत्र येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.